नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपली नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित शिवभक्त हो, सर्वांना माझा नमस्कार. मी अपूर्वा सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ भोसले तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. लहान वयातच शिवबांनी आपल्या मावळ्यांसह रामेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. शिवाजी महाराजांनी आदिलशाही, निजामशाही व मुघलशाही बादशाहीला लढा देऊन आपले हिंदवी स्वराज्य वाढवले. अशा पराक्रमी शिवरायांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला. धन्यवाद. जय शिवाजी, जय भवानी.